पेन्शनचा प्रश्न मार्गी लागेल आमदार म्हात्रे. चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत जुनी पेन्शनविषयी माहिती अपडेट. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, स समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. लाईक, कमेंट्स, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन देण्याबाबत सरकार सकारात्मक असून हा प्रश्न मार्गी लागणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याची माहिती आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी दिली. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची मूळ याचिका सर्वोच्च न्यायालयात आहे. सरकार वारंवार संबंधित कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्यास तयार असून प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी प्रत्येक तारखेवर चार आठवड्यांचा कालावधी वाढवून मागत होते. गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात एन पी एस धारक कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेल्या G P S guaranteed pension योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला, परंतु प्रत्यक्षात नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांच्या बाबतीत चर्चा व निर्णय घेत न्यायप्रविष्ट कर्मचाऱ्यांची व सोबतच न्यायालयाची फसवणूक करीत आले आहे. ही बाब एकवीस फेब्रुवारी रोजी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली आहे. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री आचारसंहिता संपल्यानंतर जुन्या पेन्शनचा मार्ग प्रश्न मार्गी लावू असे आश्वासित केल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी बाबा पाटील, सुरेश संकपाळ, व्ही जी पवार उपस्थित होते. ओल्ड पेन्शन आणि न्यू पेन्शनमध्ये काय फरक आहे बघूया. ओल्ड पेन्शन स्कीम काय आहे? सेवेतून निवृत्ती स्वीकारल्यावर उतरवयात गुजराण करण्यासाठी कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन म्हणजेच पेन्शन दिले जाते. दोन हजार चार सालापर्यंत भारतात निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी दोन योजना अस्तित्वात होत्या. एक म्हणजे खाजगी आस्थापनेमध्ये काम करणाऱ्यांसाठी प्रोव्हिडंट फंड किंवा पी एफ आणि दुसरी म्हणजे सरकारी कर्मचाऱ्या कर्मचाऱ्यांसाठीची पेन्शन योजना. प्रोव्हिडंट फंड म्हणजे भविष्य निर्वाह निधी अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या कार्यकालात त्यांच्या पगारातून दरमहा काही रक्कम कापून ती यात जमा केली जाते. तेवढीच रक्कम कंपनीकडूनही जमा केली जाते. ह्या फंडातले पैसे कर्मचाऱ्यांना काही विशिष्ट कारणासाठी काढता येतात किंवा निवृत्तीनंतर वापरता येतात. दोन हजार चार सालापर्यंत म्हणजे जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत सेवानिवृत्तीच्या वेळी असलेल्या पगाराच्या पन्नास टक्के म्हणजे निम्मी रक्कम दरमहा पेन्शन म्हणून दिली जाते. असे कर्मचाऱ्यांच्या मागे त्यांच्या पती पत्नीलाही ही पेन्शन मिळत असे. तसंच महागाई वाढली तर त्यासोबत महागाई भत्ता मिळवा मिळायचा, म्हणजेच पेन्शनमध्ये वाढ जा होत जाई. पण ह्या योजनेमध्ये पेन्शनसाठी कुठलाही वेगळा निधी उभारला जात नाही. त्यामुळे निवृ निवृत्तीवेतनाचा संपूर्ण भार सरकारी तिजोरीवर पडतो आणि भविष्यात पेन्शन देण्यातही अडचणी निर्माण होऊ शकतात. ह्या काही प्रमुख चिंता होत्या. त्यामुळे जगभरातील अनेक देशांनी अशा योजनेला पर्याय शोधले आहे किंवा त्यात बदल केले आहेत.
पेन्शन स्कीम काय आहे? दोन हजार तीन साली भारतात एन डी ए सरकारनं जुनी पे योजना रद्द केली आणि निवृत्ती वेतनासाठी जी नवी योजना आणली ती न्यू पेन्शन स्कीम म्हणून ओळखली जाऊ लागली. अर्थात एन पी एस एक एप्रिल दोन हजार चारपासून लागू झालेली ही योजना ऐच्छिक आहे. या योजनेअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांच्या बेसिक पगारातून दहा टक्के रक्कम कापून एन पी एसमध्ये जमा केली जाते, तर एम्प्लॉयर म्हणजे सरकारी आस्थापना चौदा टक्के रक्कम जमा करतात. यातून पुढे कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन दिलं जातं. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्ती एन पी एसमध्ये सहभागी होऊ शकतात, पण त्यांच्यासाठी नियम थोडेसे वेगळे असतात. तसंच सशस्त्र दलातील कर्मचाऱ्यांना ही योजना लागू होत नाही. दोन हजार चारनंतर सेवेत दाखल झालेल्या सर्व इतर सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना एन पी एस अंतर्गत पेन्शन लागू होते. पण जुन्या आणि नव्या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या पेन्शनमध्ये मोठी तफावत असल्याचं कर्मचाऱ्यांना दिसून आलं आणि नव्या योजनेला विरोध होऊ लागला. ही तफावत किती आहे तर उदाहरणार्थ श ह्या व्यक्तीला निवृत्तीवेतनाच्या वेळी तीस हजार रुपये पगार आहे होता, म्हणजे जुन्या योजनेअंतर्गत त्यांना पंधरा हजार रुपये पेन्शन मिळालं असते. पण समजा त्यांनी वीस वर्ष नोकरी केली आणि दरमहा तीन हजार रुपये गुंतवणूक केली असेल तर त्यांना आता निवृत्तीच्या वेळेस साधारण चार हजार पाचशे रुपये मिळू शकतात. ही रक्कम कमी असल्यामुळे काही सरकारी कर्मचाऱ्यांनी नव्या योजनेला विरोध केला आहे आणि जुनी योजना पुन्हा लागू करावी अशी मागणी केली आहे. गेल्या काही महिन्यात राजस्थान, छत्तीसगड आणि झारखंडमधल्या सरकारांनी जुन्या पेन्शन योजना लागूही केली. इथे बिगर भाजप सरकार आहेत. पण तज्ज्ञांना काय वाटतं? नियोजन आयो आयोज आयोगाचे माजी उपाध्यक्ष आणि अर्थतज्ज्ञ मोंटेक सिंह अह अहल अहलुवालिया सांगतात की जुनी पेन्शन योजना लागू करण्याचं पाऊल हे चुकीचं आहे. त्यामुळे दहा वर्षांनी सरकारला आर्थिक दिवाळखोरीचा सामना करावा लागेल.